नमस्कार, techpatil YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बातमी नाशिकवरून आहे. पुढारी वृत्तसेवा. शहर व परिसरात सरासरी तापमान 40 अंश सेल्सिअसवर नोंदवले जात आहे. जिल्ह्यात मालेगाव परिसरात तर ते 42 अंश सेल्सिअस पार गेले असून उष्णतेची लाट आली आहे. अशा काळात वाढत्या उन्हाचा फटका बालकांना बसू नये यासाठी एकात्मिक बालविकास विभागाने अंगणवाड्याच्या वेळा बदलण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार अंगणवाड्या सकाळी 7:30 ते 11:30पर्यंत भरणार असून पोषण आहार देण्याची वेळ सकाळी 8 ते 10 अशी केली आहे. जिल्हा परिषदेचे महिला व बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रताप पाटील यांनी ही माहिती दिली. जिल्ह्यात आगामी काळात उष्णता वाढण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर खबरदारी म्हणून अंगणवाड्यांच्या वेळामध्ये बदल केला आहे. अंगणवाडी केंद्राची वेळ सकाळी 7:30 ते 11:30 अशी राहील. सकाळी 8 ते 10 या कालावधीत प्रत्यक्षात बालके अंगणवाडीत उपस्थित राहतील. यात बालकांना पूर्ण शालेय शिक्षण व पूरक पोषण आहार देण्यात येणार आहे. 10 ते 11:30 या कालावधीत अंगणवाडी सेविका गृहभेट देणे, अंगणवाडीतील नोंदी घेणे, कार्यालयीन दस्तावेज अद्ययावत ठेवणे आदी कामे करावीत. नागरी क्षेत्रातील अंगणवाडी केंद्राची वेळ करावीत. नागरी क्षेत्रातील अंगणवाडी केंद्राची वेळ सकाळी 8 ते दुपारी 12 अशी राहील. सकाळी 9 ते 11 या कालावधीत बालके अंगणवाडीत उपस्थित राहतील. यात त्यांना पूर्ण शालेय शिक्षण व पूरक पोषण आहार दिला जावा. 11 ते दुपारी 12 या कालावधीत अंगणवाडी सेविका गृहभेट देणे, अंगणवाडीतील नोंदी घेणे, कार्यालयीन दस्तावेज अद्ययावत ठेवणे ही कामे करावीत, असे पाटील यांनी काढलेल्या पत्रात म्हटले आहे. तर मित्रांनो, हे होतं अंगणवाडीविषयक रिपोर्ट. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व अंगणवाडीविषयक माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल सबस्क्राईब करा, लाईक, कमेंट करा. धन्यवाद.